जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेत दासबोधातील शिष्यलक्षण समास याची उजळणी आजपासून आपण पाहणार आहे. दशक 5वा, समास तिसरा. सद्गुरू नक्की काय असतात, कसे असतात, त्यांच्या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी असतात, त्यांचं कार्य काय असतं, हे सगळं समर्थांनी आपल्याला विस्तृतपणे सांगितलं. त्याच्यानंतर समर्थ शिष्य लक्षण सांगतात. शिष्य सद्गुरू ही जोडीच आहे. समासाच्या सुरुवातीला एकदम लक्षण न सांगता समर्थांनी सद्गुरूंना सत्शिष्य लागतो आणि सत्शिष्याला सद्गुरू लागतात ही परमार्थातील तथ्यता मांडलेली आहे. मागा सद्गुरूचे लक्षण विशद केले निरूपण, आता सत्शिष्याची ओळखण सावध ऐका. सद्गुरुविण सत्शिष्य तो वाया जाय निशेष, का सत्शिष्यविण विशेष सद्गुरु सिणे. उत्तम शिष्य होण्याचे गुण अंगी आहेत, पण सद्गुरूंची प्राप्ती जर झाली नाही तर तो जन्म वाया जातो असं समर्थांना सुचवायचं आहे. जन्म वाया जातो याचा अर्थ असा, या आत्मज्ञानापर्यंतचा मार्ग मोकळा होत नाही. सर्व काही गुण अंगामध्ये आहेत, उत्तम शिष्य होण्याची लक्षणे आहेत, पण सद्गुरूंची भेट व्हावी लागते. आता खरं म्हणजे सद्गुरूंची शिष्याला गरज असते आणि शिष्याची सद्गुरूंनाही गरज असते. ही गोष्ट लक्षणे सांगितल्यानंतर समर्थांना सांगता आली असती, पण त्यांनी लक्षणांच्या आधीच ही गोष्ट स्पष्ट केली. याचं मुख्य कारण असं की शिष्याची लक्षणं ही गोष्ट तेव्हाच उपयोगी आहे जेव्हा सद्गुरू आणि शिष्याचं नातं आपल्याला कळेल. समर्थ म्हणतायत, सद्गुरूंना क्षीण होतो जर योग्य सत्शिष्य भेटला नाही तर. हा क्षीण आत्मज्ञानाच्या तळमळीतून झालेला क्षीण आहे. आपण ज्या अवस्थेमध्ये आहोत ती अवस्था शिष्याला यावी हीच तळमळ सद्गुरूंची असते. त्यांना त्याच्या स्वरूपाला प्राप्त व्हावं, आत्मज्ञानी व्हावं, जो त्याचा अधिकारच आहे, हीच तळमळ सद्गुरूंची असते. त्यामुळे ती जर समोरून पुरी होत नसेल तर सद्गुरूंना क्षीण होतो. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की मला दुःख असं नाहीच जीवनामध्ये, पण कुणी नाम घेतलं नाही तर मला दुःख होतं. श्री महाराज आणखी एके ठिकाणी असं म्हणतात की मला असं वाटतही नाही की तुम्ही नाम घेत नाही. म्हणजे त्यांचा किती विश्वास असेल पहा. असा संपूर्ण विश्वास सद्गुरूसुद्धा शिष्यावरती ठेवतात की तो साधना करेल किंवा करत असेल, पण शिष्यानंच ती केली नाही तर सद्गुरूंना क्षीण होतो.
समर्थ अनेक उदाहरणांनी ही गोष्ट समजावून सांगतात. उत्तम भूमी शोधिली शुद्ध, तेथे बीज पेरिले किड खाद, का ते उत्तम बीज परिसंबंध खडकेसी पडिला. उत्तम भूमी आहे पण बी जर किडका असेल किंवा बी उत्तम आहे पण ते दगडावरती पडलं तर काहीही उपयोग होत नाही. समर्थ हेच सांगतायत की उत्तम शिष्य आहे पण योग्य सद्गुरू भेटला नाही, किंवा योग्य सद्गुरू आहेत पण शिष्यच उत्तम नसेल तर तिथे कोणतंही कार्य घडून येत नाही. कुणी म्हणेल की शिष्य तर अनधिकारीच आहे ना, मग त्याच्याकडून साधना करवून घेणं सद्गुरूंचं कार्य आहे. किंवा शिष्य जर तयारच असता तर मग सद्गुरूंकडे आला कशाला असता? शिष्यामध्ये अभिमान आहे, अहंकार आहे, काही उणीवा आहेत, म्हणून तर तो सद्गुरूंकडे येतो. मग समर्थ असं का म्हणतात? कारण इथं समर्थांना गुण अपेक्षित आहेत. असं पहा, मला गणित कळत नाही आणि येत नाही ही गोष्ट सत्य आहे, पण मी ती कबूल तरी करायला पाहिजे ना माझ्या आतमध्ये, तर मी गुरूंकडे शिकायला जाईन. मला कळत नाहीये हे तथ्यच आहे, पण मला जर कबूल करायचं नसेल की मला कळत नाही तर मी शिकायला जाऊ शकत नाही. हे समर्थांना इथं सुचवायचं आहे. आपल्यामध्ये उणीवा आहेत याचा स्वीकार तरी किमान शिष्यानं केला पाहिजे. पण शिष्य जर तर्कच करायला लागला, आपल्या बुद्धीच्या अभिमानाच्या आहारी जायला लागला तर तो शिष्य होऊ शकत नाही. मग ते किडकं बी ठरलं. आणि दुसरा मुद्दा समर्थ सांगतायत तो म्हणजे योग्य सद्गुरू न मिळण्याचा. आता ते अयोग्य सद्गुरू कसे असतात हे मागच्या समासात आपण विस्तृतपणे पाहिलेलं आहे. म्हणजे कोरडं ब्रह्मज्ञान आहे पण स्वतःचा अनुभव नाही. दीक्षा अनुग्रह देण्याचा अधिकार नाही पण स्वतःहून जबरदस्तीनं अनुग्रह देण्याचा उद्योग जो करतो तो खोटा सद्गुरू असतो. आता हे तपासणार कोण की अनुग्रह देण्याचा अधिकार आहे की नाही? म्हणूनच गुरुपरंपरागत ज्ञान आजपर्यंत कसं आलं हे पाहणं आवश्यक असतं. जे सद्गुरू आहेत ते आपण देहामध्ये असतानाच आपला उत्तराधिकारी निवडतात आणि शिष्यांना सांगतातही की मी देह ठेवल्यानंतर माझ्या पश्चात हा तुम्हाला अनुग्रह देईल. ही खरी गुरु परंपरा जपणं आहे. सद्गुरूंनी देह ठेवल्यानंतर काहीही अनाचार माजू शकतो. कुणीही म्हणू शकतो की मला अधिकार दिला आहे सद्गुरूंनी. कुणीही असं सांगू शकतं की माझ्या स्वप्नात सद्गुरू आले आणि त्यांनी मला सांगितलं की तूच उत्तराधिकारी. कुणी म्हणेल की मला सद्गुरूंनी साक्षात दर्शनच दिलं आणि म्हणाले आता माझा संप्रदाय तू चालव.
असं देह ठेवल्यानंतर कुणीही काहीही त्या संताबद्दल बोलू शकतं. त्यामुळे जी शुद्ध परंपरा आहे त्या परंपरेमध्ये सद्गुरू देहामध्ये कार्य करत असतानाच आपला उत्तराधिकारी निवडतात आणि तो उत्तराधिकारी आहे हे आपल्या शिष्यांना स्पष्टपणे सांगतातही. त्यामुळे मग परंपरेत अनाचार होत नाही. एवढं करूनही मनुष्यांच्या अहंकारामुळे अनाचार झाल्याची उदाहरणे दिसून येतात. हा जो अनाचार करतो, समर्थांच्याच भाषेत सांगायचं झाल्यास गुरुपरंपरा चोरी तो एक पढत मूर्ख, असं जो गुरुपरंपरा चोरतो, अधिकार नसताना लोकांना उपदेश करायला जातो, तो खोटा सद्गुरू असतो. सद्गुरू तो नाहीच, त्याच्या ठिकाणी ना अधिकार ना अनुभव, पण लोकांना मात्र उपदेश द्यायला पुढे पुढे करतो. लोक जर भोळे असतील, कोणावरही विश्वास ठेवण्याची जर वृत्ती असेल तर त्याच्याकडून उपदेश घेतला जातो. पण मुळात ज्याच्याकडे अनुभवच नाही, ज्याच्याकडे शक्तीच नाही उपदेशाची, त्याच्याकडून मिळालेला उपदेशही वाया जातो. समर्थ ही गोष्ट आपल्या मनावरती शिष्य लक्षणे सांगण्याच्या आधीच ठसवतायत. म्हणजे पहा, समर्थांचे एवढे मोठे उपकार आहेत की परमार्थामध्ये नक्की काय परिस्थिती असते, काय तथ्यता असते, ती आपल्यापुढे ते स्पष्टपणे मांडतात की सद्गुरू नक्की कोण आहेत, कसे आहेत, त्यांच्या ठिकाणी काय चालतं काय चालत नाही, हे गुरुलक्षणात स्पष्ट केल्यानंतर शिष्य आणि गुरु यांच्या नात्याबद्दलची तथ्यतासुद्धा समर्थ आपल्याला सांगतात की तिथे शिष्य पण खरा पाहिजे आणि गुरु पण खरा पाहिजे, तर परमार्थ वाढतो, अन्यथा अनाचार पसरतो. शिष्य खरा पाहिजे म्हणजे त्याच्यात प्रामाणिकता पाहिजे की मला कळत नाही, मला हे समजून घेणं आवश्यक आहे. एकविध भक्ती पाहिजे, एकावरती विश्वास, एकावरतीच श्रद्धा, एकावरतीच निष्ठा, आणि ज्याच्यावरती श्रद्धा निष्ठा त्यालाच अनुसरणं, अशी वृत्ती असेल तर तो शिष्य होऊ शकतो. एक प्रश्न घ्यायचा, मग त्याचं उत्तर समजून घ्यायला एका गुरुकडे जायचं, मग दुसऱ्या गुरुकडे, मग तिसऱ्या गुरुकडे. हे एखाद्या वेळेस व्यवहारात चालेल. उदाहरण सांगायचं झाल्यास मला एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे. आता त्या व्यवसायासंबंधी मार्गदर्शन एकाकडे आपण घ्यायला गेलो तर तो त्या व्यवसायातील आपला गुरुच झाला. पण असं होऊ शकतं की आणखी एकाकडेही आपण मार्गदर्शन घ्यायला गेलो, आणखी 2 जणांकडे, 4 जणांकडे घ्यायला गेलो, कारण प्रत्येकाला वेगवेगळ्या स्तरांवरचे त्या व्यवसायातील अनुभव आहेत. पण परमार्थात एकच व्यवसाय आहे, एकच ध्येय आहे, एकच भगवंत आहे. आपणही एकच आहोत आणि आपणच भगवत स्वरूप आहोत हे जाणून घ्यायचं असल्यामुळं तिथं एकच गुरु लागतो. 10 ठिकाणी श्रद्धा ठेवून काम होत नाही.
असा जो वृत्तीने एकविध होऊ शकत नाही ते समर्थांच्या भाषेत किडकं बी आहे. मग असं किडकं बी आहे तर सद्गुरू खरे मिळून उपयोग नाही. आणि शिष्यत्व अगदी तळमळीनं आहे, पण समोरचा सद्गुरूच खोटा असेल तर तेही उपयोगाचं नाही. तैसा सत्शिष्य ते सत्पात्र, परंतु गुरु सांगे मंत्र तंत्र, तेथे अरत्र ना परत्र काहीच नाही. अथवा गुरु पूर्ण कृपा करी परिशिष्य अनाधिकारी, भाग्यपुरुषाचा भिकारी पुत्र जैसा. समर्थ त्यांच्या शैलीमध्ये परखडपणे सांगतात की दोन्ही बाजूला खरेपणा असेल तर तिथे परमार्थ वाढतो, अन्यथा अनाचारच पसरतो. अगदी शिष्य सत्पात्र आहे, पण सद्गुरू आत्मज्ञानाचा उपदेश करण्याच्या ऐवजी मंत्रतंत्र सांगत बसले तर काय उपयोग? किंवा गुरु कृपा करत आहे पण शिष्य जर अनाधिकारी असेल तर भाग्यपुरुषाचा भिकारी पुत्र असल्यासारखंच ते नाही का? तैसे एक विण एक होत असे निरार्थक, परलोकीचे सार्थक ते दुरावे. म्हणून सद्गुरू आणि सत्शिष्य तेथे न लगती सायास, त्या उभयतांचा हव्यास पुरे एकसरा. एकीकडे निर्मळ पाण्याचा झरा आहे आणि दुसरीकडे तहानलेली व्यक्ती तिथे आली तर दोघेही एकमेकांना भेटून दोघांनाही समाधान होतं. हे अगदी सहजपणे घडून येतं जर दोन्ही बाजूंना खरेपणा असेल तर. हे समर्थांना सांगायचं आहे. सुभूमी आणि उत्तम कण उगवेना पर्जन्य विण, तैसे अध्यात्म निरूपण नसता होये. सर्व बाजूंनी शिष्यामध्ये तळमळ आहे, त्याचं आचरणही शुद्ध आहे, पण सद्गुरू भेटले नाहीत तर त्या आचरणाचं काय करायचं? ते दिशाहीन होऊन जातं. सद्गुरूच भगवंताचा पत्ता सांगू शकतात, मार्ग दाखवू शकतात. भगवत प्राप्तीचा मार्ग उघडाच आहे. भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध, एकनाथी भागवत, संतांचे अनंत अभंग या सगळ्यांमध्ये भगवंताचा पत्ता सांगितला आहेच, पण तो उपदेश करण्याचा अधिकार केवळ सद्गुरूंना असतो. त्यामुळं त्यांची गाठ पडल्याशिवाय शिष्याचा मार्ग मोकळा होऊ शकत नाही. निरूपण जर शिष्याला मिळालं नाही तर शिष्याला अनुभव येऊ शकत नाही. आपण ब्रह्म आहोत हा टोकाचा आणि शेवटचा अनुभव झाला, पण वाटेवरचे किमान अनुभव तरी यायला पाहिजेत. उदाहरणार्थ मन शांत होणं, विचार शून्य होणं, एवढं तरी जमायला पाहिजे. पुष्कळ वर्ष नामस्मरण करतोय, ध्यानधारणा करतोय, पण साधं मन शांत झालेलं नाही तर आपलं कुठेतरी निश्चित चुकतंय असं समजायला हरकत नाही.
10, 15, 20, 25 वर्ष साधना करूनही मनामधील विकार 20 वर्षांपूर्वी होते तसेच ताजेतवाने असतील तर आपला मार्ग चुकत आहे, आपल्याला मार्गदर्शनाची गरज आहे, एवढं तरी शिष्याला वाटणं गरजेचं आहे. मग ते मार्गदर्शन मिळायला तरी पाहिजे ना. जर मार्गदर्शनच मिळालं नाही तर शिष्य काहीही करू शकत नाही. त्याच्याजवळ त्याचा अभिमान वस्ती करून राहिलेला असतो, मुक्काम करून राहिलेला असतो आणि त्या अभिमानाच्या प्रकाशात तो साधना करत राहिला तर त्या अभिमानाला बाजूला टाकणं जमतच नाही. सद्गुरू निरूपणांमधून, उपदेशांमधून, त्यांच्या वचनांमधून शिष्याला शिकवतात की परमार्थ कसा आचरावा लागतो. एक साधी गोष्ट उदाहरणादाखल पाहूया. अनावश्यक पदार्थ खायचे नाहीत हे आपल्याला माहीत आहे, आपण वाचलं आहे, आपल्याला कळलं आहे. पण सद्गुरूंच्या मुखातून जर हे वारंवार आपल्या कानावरती पडलं तर त्याचा प्रभाव व्हायला लागतो. समजा एखाद्याला मधुमेह झालेला आहे, आता साखर किंवा गोड काहीही खाणं त्याला वर्ज्य आहे, तर असं असूनही गोड खाण्याकडे कल लोकांचा असतोच की, माहीत असूनही जाणतेपणानं गोड खायला तो जातोच की. म्हणजे नुसतं बुद्धीला पटून काही होत नाही, पण जेव्हा सद्गुरू मुखातून वाक्य येतं तेव्हा त्याचा परिणाम आपल्या चित्तवृत्तींवरती होतो. तो अशाकरिता होतो कारण सद्गुरूंची वाणी ही सामान्य मनुष्याची वाणी असत नाही. सद्गुरू आत्मज्ञानाच्या स्वरूपस्थितीच्या अवस्थेमध्ये असतात आणि त्या अवस्थेतून ते उपदेश करत असतात. त्यामुळे त्यांच्या बोलण्याचा प्रभाव आपल्या मनावर, आपल्या चित्तावर, आपल्या अंतःकरणावरती आणि बुद्धीवरती खोलवर होतो. आणि भाग्यवशात जर शिष्य स्वीकार करण्याच्या भावामध्ये असेल तर अशा शिष्यावरती परिणाम ताबडतोब दिसून येतो. आपण एखादा दगड पाण्यात टाकला तर त्या दगडाच्या आत पाणी जाणार नाही, पण आपण जर कापड टाकलं तर ते कापड ओलं होईल. तसा शिष्य गुरुपदेशाने चिंब भिजून जातो, कारण ते स्वीकार करण्याचा भाव त्याच्याजवळ असतो. आता तो भाव आला कुठून? तो भाव आला शरणागतीमधून, विश्वास, श्रद्धा यातून तो भाव आला, एकविध भक्तीमधून तो भाव आला. हीच गोष्ट समर्थ आपल्याला सांगतायत की सुभूमी आणि उत्तम कण उगवेना पर्जन्य विण. पावसाशिवाय पीक उगवून येऊ शकत नाही, बी कितीही उत्तम असलं आणि जमीन कितीही उत्तम असली. त्याप्रमाणे सद्गुरू आणि सत्शिष्याची भेट जरी पडली तरी तिथे उपदेश मिळाला नाही, निरूपण श्रवण घडलं नाही तर तो प्रगती करू शकत नाही, अनुभवाच्या वाटेवर येऊ शकत नाही.
म्हणून पहा, सद्गुरूंचं लक्षण जेव्हा समर्थ सांगत होते तेव्हा त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला की सद्गुरूंच्या ठिकाणी परमार्थ विवरण असतं. त्यांची ओवी पहा, याहीवरी अध्यात्म श्रवण हरिकथा निरूपण, जेथे परमार्थ विवरण निरंतर. हे सद्गुरूंपाशी असल्यामुळं मग पाऊस मिळतो त्या बीला आणि मग जमिनीत ते बी रुजून येतं. शेत पेरले आणि उगवले, परंतु निगेविण गेले, साधनेविण तैसे झाले साधकासी. शेतीचं उदाहरण देऊन श्री महाराजांनी सुद्धा त्यांच्या प्रवचनांमध्ये नाम आणि नामाला आचरणानं कसं जपून ठेवायचं ही गोष्ट सांगितली आहे. समर्थ इथे तेच सांगत आहेत की साधना मिळते, सुभूमी आहे, उत्तम कणा आहे, जमीन चांगली आहे, बी चांगला आहे, निरूपणाचा पाऊसही पडलेला आहे. आता ते शेत राखायला लागतं. जर गुरढोरं आत शिरली तर संपूर्ण शेत वाया गेलं. जमीनही चांगली आहे, बी पण चांगलं आहे, पाऊसही योग्य पडलेला आहे, पण गुरांनी सगळा विध्वंस केला. म्हणजे शिष्याला आचार सांभाळावा लागतो, साधना सांभाळावी लागते आणि साधना अंतर्बाह्य भरलेली असते हे समजून घ्यावं लागतं. आपला काय समज असतो, आपण तोंडानं नामस्मरण करतोय म्हणजे साधनेत आहे, किंवा दिवसभरातील आपली 1.5-2 तासाची ध्यान साधना झाली म्हणजे आपण साधक आहे, असं असत नाही. साधना अंगोपांगामध्ये मुरावी लागते. श्री महाराज त्यांच्या प्रवचनात एके ठिकाणी म्हणतात पहा की पौष्टिक खाद्य खाऊन हाडीमाशी मुरावं लागतं, तसं भगवंताचं नाम मुरावं लागतं. नामस्मरण करत असताना आपल्या मनाची हालचाल कुठे आहे, वृत्तींची हालचाल कुठे आहे हे पाहून त्या हालचाली सांभाळून त्या नामाकडे वळवून नाम घ्यावं लागतं. ध्यान साधनेमध्ये वृत्तीशून्यता येते, विचारशून्यता येते, शांतीचा अनुभव येतो, पण ती शांती घेऊन ध्यानाव्यतिरिक्तच्या तासांमध्ये जीवनात राहावं लागतं. नाहीतर ध्यानकाली शांतता अनुभवतोय आणि ध्यान झाल्यानंतर बायकोच्या अंगावरती ओरडतोय, मारहाण करतोय, हा परमार्थ नाही. भक्तिभावानं गोंदवल्याला जातोय, नामस्मरणाला बसतोय, पण घरी भाजीत मीठ कमी असेल तर बायकोवरती संताप करतोय, हा काही साधक नाही. साधना सर्वांगानं अंतरंगात मुरावी लागते आणि ती मुरण्यासाठी साधना सांभाळावी लागते.
ती आई पहा आपल्या नवजात अर्भकाला कशी सांभाळते. तिला झोपही क्वचित लागते, लागली तरी सावध लागते. लेकरू उठलं की काय असं तिला वाटतं आणि लेकराला पाहते. ती जशी आपल्या लेकराला सांभाळते तसं साधकाला त्याचं साधन सांभाळावं लागतं. नुसतं बी लावून पाऊस उत्तम पडून खत वगैरे घालून काम भागत नाही. गुराढोरांपासून शेताला जसं सांभाळावं लागतं तसं आपल्याला सद्गुरूंकडून जी साधना मिळाली ती साधना आपल्या आचरणानं, आपल्या सद्गुरूंप्रती असलेल्या भक्तीनं, निष्ठेनं जपावी लागते. ज्या भगवंताचं नाम आपण घेत आहे तोच भगवंत अंतर्बाह्य व्यापून आहे या भावात जाऊन एक तरी नाम अनुभवावं लागतं आणि असा अनुभव घेऊन पुन्हा प्रपंचात जगावं लागतं. मग खरा साधक आपल्या लेकरांकडं माझी लेकरं म्हणून पाहणार नाही, आपल्या बायकोकडे माझी बायको म्हणून पाहणार नाही. ही परमात्म्यानं मला दिलेली आहेत अशा तरी किमान दृष्टीनं तो पाहिल. त्यांच्यामध्ये परमात्मा दिसणं ही आणखी वरची पातळी झाली. पण निदान त्याची दृष्टी अशी असेल की श्री महाराजांनी मला लेकरं दिली, श्री महाराजांनी मला घर दार सर्व काही दिलं, त्यांची सेवा म्हणून आता आपण जगूया, प्रपंच नीट करूया, त्यांच्या स्मरणात करूया. साधनेच्या काळापुरतं साधन करायचं आणि आचरणानं भरकटत राहायचं, अशानं गुरुपदिष्ट मार्गाचं साधन जपलं जात नाही. सेत पेरिले आणि उगवले, परंतु निगे विण गेले, साधने विण तैसे झाले साधकासी. समर्थ पुढे म्हणतात, जवरी पीक आपणास भोगे, तवरी अवघेची करणे लागे, पीक आलियाही उगे राहोची नये, तैसे आत्मज्ञान झाले, परी साधन पाहिजे केले, एक वेळ उदंड जेविले तरी सामग्री पाहिजे. अत्यंत उत्कृष्ट अशा या ओव्या आहेत. कुठल्या टोकापर्यंत, मर्यादेपर्यंत साधनेला सांभाळलं पाहिजे ते समर्थ आपल्याला सांगतायत. नुसतं पीक हातात येईपर्यंत त्याची काळजी घ्यावी लागते असं नाही, पीक हातात आल्यानंतरही स्वस्थ राहून चालत नाही असं समर्थ म्हणतात. पीक हातात आलं तरीही त्याला उंदीर घुशींपासून जपून ठेवावं लागतं, किड्यांपासून जपून ठेवावं लागतं, शेवटपर्यंत जपून ठेवावं लागतं. अगदी ते पीक घरामध्ये येऊन भात शिजायला ठेवला तरी त्याकडे लक्षच द्यावं लागतं. शेवटपर्यंत जपणूक आहे. तसंच अगदी आत्मज्ञानापर्यंत जरी गेलो आपण तरी साधनेला सोडून चालत नाही, साधनेला जपून ठेवावं लागतं.
मागे एकदा निरूपणात विषय आलाय पहा. मला आता कळायला लागलं, मला आता समजायला लागलं, ज्ञान प्राप्त झालं म्हणून जो साधन सोडतो तो मुळात साधक असतच नाही. अभिमानानंच त्यानं साधन सोडून दिलं. साधनेमध्येही असं होऊ शकतं. पुष्कळ वर्ष साधना केल्यानंतर एकदा वृत्तीशून्यतेचा अनुभव येतो, मन शांत झाल्याचा अनुभव येतो. पुष्कळ वर्ष साधना झालेली असते, त्यामुळे मग असं वाटतं की आता मला साध्य झालं, आत्मानंदामध्ये मी गेलोच की, आता मला पूर्णता आली. आणि असा जर भ्रम पदरात पडला तर तो साधन सोडू शकतो. अभिमान कोणत्या चोर वाटेनं आत येईल सांगता येत नाही. आपण पहा, घर अगदी बंदिस्त बनवलेलं असतं. कुठूनही काहीही आपल्या परवानगीशिवाय घरात येईल असं होऊ शकत नाही. पण एक साखरेचा कण खाली टाकून पहा, कुठून येतात मुंग्या कळत नाही, पण येतात आणि साखरेचा दाणा घेऊन जातात. तसं अभिमानाचा आहे, अहंकाराचा आहे. कितीही बंदिस्त आपण राहिलो तरी चोर पावलाना अभिमान येतो आणि साधनेची नासाडी करून जातो. म्हणून साधन जपावं लागतं. आत्मज्ञान झालं आहे असं वाटणं म्हणजेच आत्मज्ञान नसणं. मग आत्मज्ञानानंतर साधना सोडणं हा तर विषयच लांब राहिला. समर्थ म्हणतायत, जरी आपण आत्मज्ञानाच्या अवस्थेत गेलो तरीही साधन सोडूच नये, साधन करतच राहावं. एक वेळ उदंड जेविले तरी सामग्री पाहिजे. एकदा भूक भागली तरी आपल्याजवळ अन्नाची सामग्री असावी लागते. तसंच साधनेचं आहे. आत्मशांतीचा, मनशांतीचा अनुभव निश्चित साधनेमध्ये येतो, पण साधन सोडून चालत नाही. तोच तोच अनुभव पुन्हा पुन्हा घेत राहावं लागतं आणि आत्मस्वरूपाशी एकरूप व्हावं लागतं. शिष्यलक्षणे खऱ्या अर्थानं अजून सुरूच व्हायची आहेत, तरीही परमार्थाबद्दलचं इतकं स्पष्ट विवरण समर्थांनी सुरुवातीलाच केलं आहे. कारण हे समास एकमेकांशी संबंधित आहेत, गुरुलक्षण आणि शिष्यलक्षण. गुरु आणि शिष्य यांच्या संबंधामधूनच परमार्थ मार्ग प्रशस्त होतो आणि म्हणूनच शिष्यलक्षणे सांगण्याच्या आधी सद्गुरू आणि सत्शिष्य यांच्या नात्याची आणि साधनेची तथ्यता समर्थ आपल्याला स्पष्ट करून सांगत आहेत. उजळणीमध्ये या पुढचा भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.